नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील चना बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर या ठिकाणी जाते लोकल चना जास्तीचा दर दोन हजार पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी जाते लोकल चना आवक आलेली चार हजार तीनशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्तीत दर पाच हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. रिसोड या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्तीत दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. शिरूर या ठिकाणी बघा जा जास्तीत दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर पाच हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर पाच हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. वाशिम या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. वाशिम मानसिंग या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल.